माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा दैवी अनुभवांचा प्रवास, श्री क्षेत्र गिरनार. Dattajayanti च्या दिवशी दर्शन सकाळी उजेडल्या उजेडल्या झालंय. मला या प्रवासात तीन मित्रांची तीन वेगवेगळ्या नगरीत अचानकपणे भेट झाली. पहिली भेट ही गिरनारच्या पायथ्याला झाली.
लटमाळे काय भेट हो.
दुसरे मित्र मला महादेवाची नगरी सोमनाथ मंदिराजवळ भेटले.
या ठिकाणी बस सापडत असताना आम्हाला आपले गावकरी हरदास भेटलेत. आता त्यांच्यासोबतच आपण आता पुढचा प्रवास करूया द्वारकेपर्यंत.
तिसरा मित्र मला श्रीकृष्णाची नगरी द्वारका येथे भेटले.
हर हर महादेव. ए वही आदे.
या भेटीमागं देवाचा चमत्कारच वाटतो. या प्रवासात फक्त एवढेच अनुभव नाहीत, यापेक्षाही जास्त अनुभव प्रत्येक ठिकाणी आले आहे. ते येथून पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग गिरनारचं दर्शन घेऊयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण गिरनारचा प्रवास करणार आहोत. तसेच यासोबतच दत्त महाराजांची जी अनुभूती येते ते देखील सांगणार आहे. चला तर मग गिरनारच्या प्रवासाला. तर फायनल निघलोय गिरनारच्या प्रवासाला. राहुल सोडवायला आलाय. राहुलने मला रेल्वे स्टेशनवर सोडवल्यावर पुढे मी डेक्कन क्वीननी मुंबईकडे निघालो. हा प्रवास सुरू होण्याआधी देखील खूप संघर्ष झालाय, तो मी थोडक्यात सांगतो. गिरनार दर्शनाचं बोलावणं फार कमी भक्तांना येतं. काही भक्तगण गिरनार पर्वताजवळ पोहोचून देखील दर्शनास अडचणी येऊन परत जातात. दत्त महाराज त्यांना दर्शनासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाही. गिरनारच्या दर्शनाला मला आधीपासूनच खूप अडचणी आल्या. मी दत्त महाराजांच्या दर्शनाला जाण्याचा प्लॅन तीन ते साडेतीन वर्षापासून करत होतो. येथे जाण्याचा प्लॅन आधीही तीन वेळेस कॅन्सल झाला होता. यावेळेस मला काहीही करून दर्शनास जायचेच होते. यासाठी मी माझा मित्र ओंकार याच्यासोबत जाण्याचा एक महिना आधीच प्लॅन केला. मी माझा जॉब झाल्यावर दररोज पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरात जप व ध्यानास बसायचो. जप झाल्यावर दत्त महाराजांसमोर उभे राहून विनंती करायचो, दत्त महाराज मला तुमच्या दर्शनाला बोलवा. या प्रवासाला निघण्याच्या एक आठवडा आधी मी दत्त महाराजांचे दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडतच होतो, तोच मला ओंकारचा फोन आला व बोलला की मला जॉबला सुट्टी देत नाही. मनात विचार आला की आपल्या नशिबात गिरनारचं दर्शनच नाही. ही दत्त महाराजांच्या परीक्षेची सुरुवातच होती. शेवटी मनात दृढ निश्चय करून एकटं जाण्याचं ठरवलं. परत दोन दिवसांनी मला ओंकारचा फोन आला व बोलला, माझा एक मित्र साई हा गिरनारला जातोय, सोबत त्याच्या मामाचे कुटुंब देखील आहे.
तर त्याला विचारलं व त्याच्यासोबत जाण्याचा प्लॅन झाला. शेवटी मी पुण्यातून मुंबईकडे निघालो व तो नाशिकवरून. माझं गिरनारला जाण्याचं रेल्वेचं तिकीट वेटलिस्टमध्ये होतं. मी अशा आशेत होतो की जाऊपर्यंत कन्फर्म होईल. त्यात पुण्याहून मुंबईला जाताना देखील कन्फर्म तिकीट मिळालं नाही. शेवटी उभं राहूनच भरपूर वेळ प्रवास केला व नंतर रेल्वेच्या दरवाजात बसूनच प्रवास केला. मुंबईजवळ पोहोचणार तोच मोबाईलवर मेसेज आला की तुमचं तिकीट कॅन्सल झालं आहे. मी त्याच क्षणी जनरल डब्यातून प्रवास करण्याची मनस्थिती बनवली.
फायनली आता दादर सेंट्रलला पोहोचलो आहे. इथून आता पुढे जाणार आहे आणि साई सुद्धा भेटलेला आहे.
पुढे आम्ही सर्व बांद्रा टर्मिनसकडे निघालो.
हा एक छोटू देखील आमच्या सोबत आहे, शिवदत्त.
या ठिकाणी आम्ही फार लवकर पोहोचलो होतो, त्यामुळे या ठिकाणी आम्ही जेवण केलं व नंतर रेल्वेच्या जनरल डब्यामध्ये जागा पकडली. आम्ही जनरल डब्यात बसलो असताना साईनी ओमकारला फोन करून मजा घेतली. त्यामध्ये तो बोलला की काय तुझा मित्र अजूनपर्यंत तो आला नाही आहे आणि गाडी निघली म्हणे, आणि व्हिडिओ कॉलवर त्याला गाडी निघलेली दाखवली. काही क्षणातच ओमकारने मला फोन करून विचारलं की तू कुठं आहे, तर त्याला मी बोललो की गाडी लेट झाली आहे तर पोचायला मला पंधरा मिनटं लागेल. तर थोडा तो टेन्शनमध्ये आला व साई त्याला गाडी निघालेली व्हिडिओ कॉलवर दाखवत होता. थोड्या वेळाने मी त्याच्या व्हिडिओ कॉलवर समोर आलो तर ओमकार थोडा इमोशनल झाला व डोळे भरून आले. असा जीवाभावाचा मित्र भेटायला नशीबच लागतं. तो आला नाही ती गोष्ट वेगळीच, कारण दत्त महाराजांच्या मर्जीशिवाय कोणी दर्शनाला देखील गिरनारवर जाऊ शकत नाही. गुजरात बॉर्डर क्रॉस करून जसं पुढे गेलो तसं रेल्वेतील गर्दी इतकी वाढली की बसायला जागाच उरली नाही.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे जुनागडच्या स्टेशनवर. आता इथून पुढे गिरनारकडे जायचं आहे आणि सोबत पंत.
पहाटे साडेपाच वाजता आम्ही जुनागडच्या स्टेशनवर पोहोचलो. इथून पुढे जाण्यासाठी रिक्षाने गिरनारच्या पायथ्यापर्यंत जावं लागते. गिरनारच्या पायथ्याला आम्ही एका आश्रमात थांबलो.
फायनली आम्ही पोहोचलो आहे गिरनार पर्वताच्या पायथ्याशी.
या दिवशी शिवदत्ताचा वाढदिवस होता, त्यामुळे साईच्या मामाने शिवदत्तासाठी एक पूजा ठेवली होती. ही पूजा पूर्ण झाल्यावर आम्ही श्री गुरु Gorakshanath आश्रमात दुपारचे भोजन केले. येथील भोजन खूप चविष्ट होते. येथे भोजन झाल्यावर आम्ही पुन्हा आश्रमात जाऊन आराम केला. आराम केल्यानंतर आम्ही आसपासचे मंदिर फिरत होतो व पोहोचलो भवनाथ महादेव मंदिरात. या महादेव मंदिराला एक खास इतिहास आहे. या मंदिराचं वर्णन स्कंदपुराणात दिलेलं आहे.
याची सविस्तर माहिती आपण गिरनारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये नंतर बघणारच आहोत. या भवनाथ मंदिराशेजारी एक कुंड आहे, त्याला भृगी कुंड म्हणतात. येथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. येथे अनेक नागासाधू येथील मिरवणुकीत सहभागी होतात व येथील कुंडात स्नान करतात. असे सांगितले जाते की या कुंडात स्नान करत असताना काही साधू यातच गुप्त होतात. असेही सांगितले जाते की येथे महाशिवरात्रीला महादेव Navnath चौरासी सिद्ध देखील स्नानास येतात. पुन्हा संध्याकाळचे भोजन करून थोडा वेळ थांबून आम्ही गिरनारच्या प्रवासाला लागलो. इथून पुढचा प्रवास माझ्यासाठी चमत्कारांनी भरलेला होता आणि माझ्या मित्रासाठी थोडा परीक्षेने भरलेला. त्याचं कारणही मी पुढे सांगणारच आहे. असे सांगतात की गिरनार पर्वत चढण्याआधी हनुमानांकडे विनंती करून गिरनार पर्वत चढायला सुरुवात केली की काही अडचण येत नाही.
हनुमाना, आमचा वरपर्यंतचा प्रवास व्यवस्थित होऊ दे, काही त्रास होऊ दे नकोस. तर आम्ही काठी घेतली इथे, पन्नास रुपये घेतात.
गिरनार पर्वतावर जायला दहा हजार पायऱ्या चढाव्या लागतात. पुढे आम्ही गिरनारच्या पहिल्या पायरीजवळ पोहोचलो. पहिल्या पायरीवर आम्ही कापूर जाळला व उदबत्ती ओवाळून त्या ठिकाणी लावली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datta,
यानंतर एक नारळ फोडायला घेतले. हे नारळ फोडताच मला एक चमत्कार झाल्यासारखं वाटलं, कारण नारळ फोडल्यानंतर मागे बघताच माझा गावाकडचा एक मित्र माझ्या मागे उभा होता.
पवनसुत हनुमान की निरंजन आदेश आदेश. लटमाळे काय भेटे हो.
अरे हाय राव, आपला माणूस भेटला राव कुठेतरी. आजच चालायचं काय?
हा, सोबतच जाऊ, चला.
यानंतर आम्ही या ठिकाणी आरती केली.
जय देव जय श्री गुरुदत्ता ओ Swami अवधूता, आरती ओवाळीता हरली को चिंता. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अलख निरंजन आदेश आदेश आदेश.
गिरनार पर्वतावर चढायला लागल्यावर ठिकठिकाणी मंदिरेच मंदिरे दिसत होती. या प्रत्येक मंदिराचा काही ना काही इतिहास आहे आणि प्रत्येक मंदिरामागे लोकांना आलेले अनुभव हे हजारो ते लाखोच्या पटीतच असावे. गिरनार चढताना घामाच्या चांगल्याच धारा निघायला लागल्या. काही काही भागांमध्ये दूरपर्यंत काळकुट्ट अंधार दिसत होता. जवळपास एक तासामध्ये आम्ही दोन हजार पायऱ्या सर केल्या होत्या.
आम्ही दोन हजार पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत.
या पायऱ्या चढत असताना मनामध्ये गुरुमंत्राचा आणि गुरुदत्तांचा जप हा कंटिन्यू चालू होता.
हे मंत्रजाप करताना मंत्राची ताकद फारच जास्त वाढल्यासारखी वाटत होती. इतर ठिकाणी जप सिद्ध करण्यासाठी हजारो ते लाखोच्या संख्येत जप करावा लागतो, पण गिरनारवर जपाचे अनुभव लगेच दिसायला लागतात. गिरनार चढत असताना माझे पाय दुखायला लागल्यावर आमच्या गुरूंची देण असलेल्या शाबरी मंत्राचा प्रयोग केल्यावर अंगात वेगळीच ऊर्जा यायची व पाय दुखायचे थांबायचे व वेगाने सर्वांच्या पुढे जायचो. पुढे साईला खूप थकवा जाणवत होता, चालता येत नव्हतं. त्याने जड बॅग सोबत आणली होती, त्यात दोघा भावांचं सामान व Gurucharitra होते. त्याने Gurucharitra वाचायला घेतल्या घेतल्याच खंड पडला होता, त्यामुळे दत्त महाराज परीक्षा घेताय असे वाटत होते. शेवटी त्याची बॅग मी घेतली व माझी हलकी बॅग त्याला दिली व शाबरी मंत्र म्हणून महाराजांकडे पायदुखी व थकवा दूर करण्याची विनंती केली, तर त्याचेही पाय दुखायचे थांबले. दत्त महाराज विनंती लगेच ऐकतात व दुखणं दूर करतात हे समजल्यावर मी मंत्र उच्चारून दत्तांकडे विनंती करायचो व दुखणे थांबवायचो. हा अनुभव माझ्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नव्हताच. यामुळे मी पहिले पाच हजार पायऱ्यांचे डोंगर चढताना एकदाच बसून आराम केला, तेही दोन तीन मिनिटांसाठीच. पुढे आम्ही राजा गोपीचंद व भर्तरीनाथांच्या गुफेत पोहोचलो. या गुफेत राजा गोपीचंद व भर्तरीनाथ यांनी भरपूर वर्षे तपश्चर्या केली. येथे राजा गोपीचंद व भर्तरीनाथांची मूर्ती आहे. यांच्या बाजूने अजून आतमध्ये गुफेत जाण्यासाठी एक रस्ता आहे. इथे थोडी कसरत करत वरती जावे लागते. या ठिकाणी कालीमातेचं मंदिर आहे आणि बसण्यासाठी भरपूर जागा आहे. येथे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे गेल्यावर प्रभू श्रीरामांचे मंदिर दिसले. त्या ठिकाणी शंकर महाराजांची देखील प्रतिमा होती. या ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. आता आम्ही तीन हजार पायऱ्यांचा टप्पा पार केलाय, तोही दीड तासात.
तीन हजार तीन हजार सीडी झाली आहे, सात हजार बाकी.
मित्रांनो, तुम्हाला हे समोर जे मंदिर दिसतंय या मंदिरात आतमध्ये छोटीशी गुफा आहे. असे सांगतात की महाशिवरात्रीला या ठिकाणाहून साधू बाहेर येतात व ते भवनाथ मंदिराच्या बाजूला असलेल्या भृगीकुंड या ठिकाणी स्नान करत असताना गायब होतात. साईने घरून निघतानाच चप्पल सोडली होती, त्यामुळे त्याला चालताना त्रास होत होता.
कुठं?
त्याने चप्पल का सोडली होती हे मी तुम्हाला दत्त महाराजांचे दर्शन झाल्यावर त्याला आलेल्या अनुभवांसहित सांगेल. पुढे आम्ही जैन मंदिरापाशी पोहोचलो. एवढ्या चार हजार पायऱ्या चढूनही कोणाच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत नव्हता.
रस्त्यात ठिकठिकाणी Dattajayantiमुळे प्रसाद वाटत होते. मला Dattajayantiचा उपवास होता, त्यामुळे प्रसादात मिळालेला चिवडा मी तसाच ठेवला होता. तो प्रसादात मिळालेला चिवडा माझं दुसऱ्या दिवशीचं जेवण होतं, याची मला कल्पनाच नव्हती. पुढे आम्ही गोमुखी गंगेच्या इथे पोहोचलो. या गोमुखाच्या परिसरात खूप सारे शिवलिंगांचे मंदिरे होते. येथील मठाधिपती खिचडीचा प्रसाद वाटत होते. त्यांचे दर्शन घेतले. त्यांच्याशी थोडा वेळ बोलून आम्ही पुढे निघालो. मित्रांनो, हेच ते कुंड आहे जे बाराही महिने भरलेलं असतं व या गोमुखातून कायम पाणी येत असतं. येथे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. साडेतीन ते चार हजार पायऱ्यांच्या आसपास मी पहिल्यांदा बसून आराम केला. साईने आत्तापर्यंत पाच वेळा आराम केला होता. त्या ठिकाणी मला मुंबईचे दोन भक्तगण मिळाले. ते शंकर महाराजांचे भक्त होते. त्यांनी मला त्यांना आलेले अनुभव सांगितले. त्यांनी मला सहज विचारलं की तुम्ही पूर्ण गिरनारची व्हिडिओ बनवतायत का? तर मी त्यांना हो म्हणून उत्तर दिलं. तर त्यांनी मला सांगितलं की जर पूर्ण गिरनारची माहिती पाहिजे असेल तर महिना देखील कमी पडेल. हे ऐकून मी थक्कच झालो. या ठिकाणी अनेक गुफा आहेत. त्यातल्या काही लोकांना माहीत आहे व भरपूर गुफा अज्ञातच आहेत. त्या ठिकाणी साधू संत आजही तपश्चर्या करतात, कारण गिरनारवर तपश्चर्याचं फळ फार लवकर मिळतं. मला पहिल्या पाच हजार पायऱ्यांचे डोंगर एका दमात चढायचे होते, पण या इथे बसवण्यामागे दत्त महाराजांचाच हात आहे असं वाटतं, कारण त्याच्याशिवाय मला ही माहिती कळालीच नसती. आम्ही आता Amba mata मंदिरापाशी पोहोचत आलो होतो. शेवटच्या शंभर पायऱ्या राहिल्या होत्या, त्या चढताना कस काढत होत्या. आम्ही आता Ambaji मातेच्या मंदिरापाशी पोहोचलोय. आत्ता मंदिर बंद आहे. सकाळी उघडल्यानंतरच आता मंदिरात दर्शन होईल. आणि आता आम्ही आराम करतोय. हे अंबा मातेचं मंदिर बावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी मी बाहेरूनच पाया पडून पुढे निघालो. पुढे आम्ही एका ठिकाणी तीन वाजेपर्यंत झोप काढली. या ठिकाणी रात्री खूप थंडी वाजत होती, त्यामुळे झोप लागलीच नाही. त्यानंतर पुढे Gorakshanath आंच्या टेकडीवर गेलो. Gorakshanath आंची टेकडी Amba mata मंदिरापासून फार जवळ आहे. येथे Gorakshanath आंनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. येथे आतमध्ये Gorakshanath आंची धुनी आहे. या धुनीत फक्त लाकडं टाकले तरी आपोआप पेटते. येथे आम्ही एक ते दीड तास बसलो होतो. त्यामध्ये ध्यान व जप केले. Gorakshanath मंदिराच्या समोरच एक गुफेसारखा भाग आहे. त्याला खिडकी देखील म्हटले जाते. त्याच्यातून गेल्यावर मोक्षप्राप्ती होते किंवा पाप हे नाहीसे होतात असे सांगितले जाते. तर मीही त्यातून आतमधून बाहेर निघालो.
पुढे आम्ही गुरुशिखराकडे निघालो. Gorakshanath आंचा डोंगर उतरताना पायऱ्यांचा उतार जरा जास्तच होता, त्यामुळे पाय खाली खेचले जात होते. हा Gorakshanath आंचा डोंगर उतरून पुढे आम्ही गुरुशिखराच्या कमानीपाशी पोचलो. या कमानीपासून खाली Kamandalu tirth आहे. येथे कुठेच मंदिराच्या आतील व्हिडिओ काढण्यास परवानगी नव्हती, त्यामुळे मी तो काढलाच नाहीये. गुरुशिखराकडे दर्शन घेऊन आपण उजेडल्यावर पुन्हा Kamandalu तीर्थकडे येणार आहोत, तेव्हा तुम्हाला दत्त महाराजांचा एक चमत्कार दाखवतो. गुरुशिखराच्या पहिल्या पायरीजवळ कापूर जाळला व उदबत्ती लावली व प्रवासास सुरुवात केली.
या पहाटेचे पाच वाजून गेलेत. फक्त गुरुशिखरावरचं मंदिर दिसतंय, अंधारामुळे बाकी काहीच दिसत नाही.
Dattajayanti मुळे खूप गर्दी होती. या ठिकाणी डोलीतून बसून दर्शनासाठी Datta मंदिरापर्यंत नेत होते.
जय गिरनारी.
जय गिरनार. फायनली गुरुशिखरावर पोहोचलो आहे आणि आता दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे इथून पुढचा व्हिडिओ काढता येणार नाही आहे. फायनली दर्शन झालं आहे.
या ठिकाणी दर्शन करून माझं मनच भरलं नाही. येथून थोड्या पायऱ्या उतरून आम्ही तिथेच आराम केला. येथून चंद्र मावळताना दिसत होता व दुसऱ्या बाजूने सूर्यनारायण बाहेर येत होते. आम्ही सूर्य उजेडायची वाट बघत होतो, कारण उजेडल्यावर फारच सुंदर दृश्य दिसणार होतं. येथे धुक्यात निम्मे डोंगर झाकलेले दिसत होते. थोड्या वेळाने साई मला म्हणाला की चल आपण परत दर्शनाला जाऊ. माझंही दर्शनाने मन भरलं नव्हतं, त्यामुळे परत दर्शनास गेलो. थोड्या वेळाने रांग आधीच्यापेक्षाही फार जास्त वाढली होती, कारण आज Dattajayanti होती. आम्ही पुन्हा दर्शनाला आतमध्ये गेल्यावर साईची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. साईला Datta महाराजांच्या पादुकांचे दर्शन घ्यायचे होते, तेही स्पर्श करून. त्यासाठी त्याने घरून निघतानाच चप्पल सोडली होती आणि त्याचं फळ आता त्याला मिळालं. साईचं Datta महाराजांच्या पादुकांना हात लावून दर्शन झालं, पण माझं दर्शन हे कठड्याच्या बाहेरूनच झालं. साई बिना चपलीचं चढल्यामुळे याच कष्टाचं फळ त्याला मिळालं होतं. Dattajayanti च्या दिवशी सकाळी सकाळी दुसऱ्यांदा दर्शन घेऊन माझं मन भरलं. पुढे मी तुम्हाला कमंडलू तीर्थाचे दोन अनुभव सांगणार आहे.
या ठिकाणी तुम्ही गुरुशिखरावर चढायचं असल्यावर किती खडी चढाई आहे हे तुम्हाला या पायऱ्यांवरून दिसेल. चारही बाजूला पाहिलं की एक गोलाकार रिंग तयार झालेली दिसत होती. सूर्याच्या बाजूला ती पांढरी चमकत होती व दुसऱ्या बाजूला काळ्या कलरची. आमच्यासोबत साईचे मामा आणि त्यांचं हे कुटुंब सोबत होतं. पुढे आम्ही कमंडलू तीर्थच्या इथे पोहोचलो. या ठिकाणी दत्तयाग सुरू झाला होता. या दत्तयागाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये अग्निरूपामध्ये दत्त महाराज दर्शन देतात. ज्यांची दत्त महाराजांवर अपार श्रद्धा आहे त्यांना या फोटोमध्ये दत्त महाराज सहजपणे दिसतात. यामध्ये दत्तांचे तीन शिरे आणि गळ्यात हार आणि हातात काहीतरी शस्त्र दिसत आहे. आणि काही लोक त्या ठिकाणी बोलायला लागले की दत्त महाराजांनी दर्शन दिलं. यावेळी गिरनारचे मठाधिपती महेशगिरीजी महाराज देखील उपस्थित होते. त्यांचं दर्शन घेतलं. महेशगिरीजी महाराज भक्तांना कधीकधी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ प्रसाद म्हणून देतात. साईला या ठिकाणी रुद्राक्षाची माळ मिळाली. मला रुद्राक्षाच्या माळा किंवा रुद्राक्ष मिळाला नाही. याचा अर्थ असा नाही की माझं नशीब या बाबतीत खराब आहे. दत्त महाराजांनी मला जे द्यायचं होतं ते गिरनार चढतानाच दिलं होतं, ती म्हणजे मंत्रांची देणगी. मला एवढ्या दिवसांची केलेल्या जपाची मेहनत पूर्ण झाल्यासारखी वाटत होती. Kamandalu tirth हा महाराजांचा एक चमत्कारच आहे. एकदा दत्त महाराज तपश्चर्येत मग्न असताना प्रजा दुष्काळाने हैराण झाली. प्रजेची दया येऊन अनुसया मातेने पुत्राला ध्यानावस्थेतून बाहेर काढले. तेव्हा त्यांनी हातातील कमंडलू खाली फेकला. तो ज्या ठिकाणी आपटला तेथून गंगा अवतरली. हा अखंड झरा आजही कमंडलू कुंडात प्रवाहित आहे. या कुंडाचं पाणी भक्तांची तहान भागवण्यासाठी Kamandalu tirth या ठिकाणी दिलं जातं. येथे दत्त महाराजांनी प्रज्वलित केलेली अखंड धुनी आहे. ही धुनी दर सोमवारी उघडतात. या धुनीमध्ये पिंपळाचे लाकडे टाकले जातात. त्यावेळी अग्नी आपोआपच प्रज्वलित होते. कमंडलू आश्रमामध्ये अखंड अन्नदान चालते. समोर एक असा दगड आहे ज्याच्यातून नंदीची प्रतिकृती तयार झाली आहे. Dattajayanti असल्यामुळे या ठिकाणी गर्दी खूप वाढली होती. ही रांग Gorakhnath टेकडीपासून ते गुरुशिखरापर्यंत दिसत होती. दोनच्या नंतर सर्वांनी कमंडलू तीर्थाच्या इथे जेवण केले. मला उपवास असल्यामुळे मी फक्त चिवडा आणि घरून नेलेल्या खजूर एवढंच खाऊन मी दिवसभर होतो.
पावणे तीन वाजता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्ही रोपवेने खाली उतरणार होतो, त्यामुळे पाचच्या आत आम्हाला अंबामातेच्या मंदिरापाशी पोहोचायचं होतं. कमंडलू तीर्थापासून निघण्याआधी आम्ही काठ्या बाहेर ठेवल्या होत्या. त्यातील काठी खालच्या बाजूने तुटली होती. ती काठी त्या ठिकाणी गायब झाली व चांगली काठी त्या ठिकाणी दिसली. शेवटी दत्त महाराजांचं नाव घेऊन ती काठी घेतली व पुढे निघालो. असाच अनुभव भरपूर लोकांना या ठिकाणी आलाय. या आश्रमात तीनशे पासष्ट दिवस अखंड अन्नदान असते. या अखंड अन्नदानासाठी भरपूर गोष्टींची कमी पडते. त्यासाठी गुरु Dattatreya संस्थान गिरनार या वेबसाईटवर कोणत्या कोणत्या गोष्टींची कमी पडते त्याची लिस्ट दिली आहे व क्यू आर कोड देखील दिला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दान करू शकता. सतरा ते अठरा मिनिटात आम्ही Gorakshanath टेकडीवर पोहोचलो. या ठिकाणी आकाश काही वेगळंच दिसत होतं.
साईड पूर्ण अशी काळी लाईन आहे आणि इथे पुढं व्हाईट होती आणि इकडे पूर्ण व्हाईट होती. परत मागं जाऊन परत काळी लाईन होती.
पंचवीस मिनिटामध्ये आम्ही जवळपास Amba mata मंदिरापाशी पोहोचलो. या ठिकाणी रोपवेने उतरण्यासाठी खूप मोठी लाईन होती. येथून आम्ही तिकीट घेतले. गर्दी इतकी होती की आम्हाला रोपवेपर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास पावणे दोन तासाचा वेळ लागला. हा रोपवे सकाळी सात वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू असतो व काही वेळा हवामानामुळे सुद्धा बंद असतो. या रोपवेमधून मंदिरे तसेच उंचच्या उंच कडेकपाऱ्या या बघण्यास काही वेगळीच मजा येत होती. हा रोपवे जवळपास दोन पॉईंट आठ किलोमीटरच्या आसपास आहे.
आणि स्वस्त कपडे.
त्या पायऱ्या त्या जातानाच्या पायऱ्या लागतात त्या.
अच्छा, ते जाताना हा.
जवळपास आठ मिनिटात आम्ही खाली पोहोचलो. गिरनार पर्वतावरून खाली उतरूच वाटत नव्हतं. असं वाटत होतं की त्याच ठिकाणी थांबावं. गिरनार पर्वतावर असताना मला ओमकारचा फोन आला. तो मला म्हणला की एवढ्या लांब गेलाच आहे तर सोमनाथ आणि द्वारका देखील करून ये, वाटलंच तर साईला देखील सोबत घेऊन जा. साईला मी विचारलं असता तो यायला नाही म्हटला. त्यानंतर मी पुढे एकटंच जाण्याचं ठरवलं. खाली उतरल्यानंतर आम्ही आश्रमात गेलो व मी तेथून आवरून सोमनाथसाठी निघालो. इथून रिक्षा पकडून मी जुनागडच्या रेल्वे स्टेशनवर गेलो. तिथे गेल्यावर कळालं की सातची ट्रेनच नाही आहे, आता डायरेक्ट साडेआठची ट्रेन आहे. मग मी बसने जाण्याचा निर्णय घेतला. मी इथून बस स्टॉपकडे गेलो.
त्या ठिकाणी पोहोचताच एक सोमनाथची बस माझ्या डोळ्यासमोरून निघाली होती. मी ती थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ती थांबवली नाही. या सगळ्या गोष्टी देवांनीच रचल्या होत्या असं वाटत होतं. माझ्या घरच्यांना काळजी लागलेली. हा पहिल्यांदाच राज्याबाहेर गेलाय, तेही तिथलं काही माहीत नसताना. त्यात इकडं तिकडं फिरतोय, गाडी मिळत नाही, ते चिंतित होते. माझे आईवडील आमच्या गुरूंकडे गेले तर गुरूंनी त्यांना सांगितले की तुम्ही काही चिंता करू नका, देव त्याच्या सोबत आहे.
गाडी सोमनाथची
आणि मला येथून थोड्या वेळाने सोमनाथकडे जाणारी बस भेटली. येथून मी सोमनाथला गेलो. सोमनाथला उतरल्या उतरल्या मला तिथे Maharashtra तला एक मुलगा भेटला. तो कोण होता, कसा भेटला याची माहिती आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हालाही गिरनारचे असेच अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाय म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडलाय तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलक निरंजन आदेश.